डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. महाशिवरात्री निमित्तानं श्री क्षेत्र राजेश्वर या ठिकाणी भाविकांनी मोठ्या संख्येनं महादेवाचं दर्शन घेतलं. पहाटेपासूनच राहुरी तालुक्यातून आलेल्या भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली. सालाबादप्रमाणे सकाळी आठ वाजता पुणतांबा येथून आणलेल्या पवित्र गंगेच्या पाण्याच्या कावडीची मिरवणूक काढली गेली आणि त्या पाण्यानं राहुरी खुर्द येथील श्री क्षेत्र राजेश्वर यांना अभिषेक घातला गेला. प्रवीण मधुकर उदमले यांच्यातर्फे राजेश्वर यांचा महारुद्राभिषेक झाला. त्यानंतर भाविक भक्तांना साबुदाणा खिचडीचं वाटप केलं गेलं. माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, धनश्रीताई विखे यांनी श्री राजेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं. सायंकाळी सात ते पहाटे पाच वाजेपर्यंत एकतारी भजनाचा कार्यक्रम पार पडला. शनिवारी सकाळी नऊ वाजता हरिभक्तपरायण हेमलताताई पिंगळे यांचं कालाचं कीर्तन झालं आणि त्यांना पंचक्रोशीतील सर्व वारकरी आणि टाळकरी यांनी उत्तम साथ दिली. महाप्रसाद कार्यक्रमानं या उत्सवाची सांगता झाली.
शिवरात्रीच्या हा सण देशभरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतोय. सर्व भाविकांना मी या निमित्तानं महाशिवरात्रीच्या आणि तसेच आमच्या सर्व महिलांना देखील महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी राहुरी खुर्दमधील सर्वच युवक मंडळं आणि ग्रामस्थांनी अनमोल सहकार्य केलं. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.